शिरोळ येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ व शिरोळ तालुका चर्मकार समाजाच्या वतीने हातकणंगलेचे नूतन आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू व सौ रेखादेवी अशोकराव माने यांचा सपत्नीक कोल्हापुरी फेटा, शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. त्यांचे स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यांचाही गौरव करण्यात आला. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. डॉक्टर दगडू माने यांनी स्वागत केलं. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील चर्मकार समाज संघटित झाला. शासनाच्या सेवा सुविधांपासून वंचित असणारा हा समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. यापुढेही चर्मकार समाजातील गोरगरीब, दुर्लक्षित व उपेक्षित घटकांना संघटित करून त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध राहू. आमदार म्हणून निवडून आलो असलो तर या पदाचा उपयोग समाजहितासाठी राहील, अशी ग्वाही आमदार अशोकराव माने यांनी दिली आहे. दरम्यान शासनाच्या सहकार्यातून चर्मकार समाजातील युवकांना उद्योजक म्हणून संधी देण्याचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, राज्य सल्लागार रावसाहेब चव्हाण, राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील माने यांची भाषणं झाली. आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने हे सुखदुःख जाणणारे नेतृत्व असून चर्मकार समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातलंय. सामान्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आमदार अशोकराव माने बापू यांचं कार्य प्रेरणादायी आहे, अशा भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमास राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा महिला अध्यक्षा मनीषा डोईफोडे, जिल्हा शहराध्यक्ष दीपक खांडेकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष आनंद चव्हाण, अजित हंकारे, अनिल लोकरे, चर्मकार महासंघ मंडळाचे संजय खामकर, आरती कमते, नामदेव पवार, मुरलीधर ठोंबरे, माधवराव गायकवाड, अर्जुन धुमाळे, रामदास भंडारे, सचिन कमलाकर, पांडुरंग गायकवाड, नारायण आगवाणे, रावसाहेब निर्मळे, शीतल माने, अरुणताई होनमुके, चैतन्य विजय माने, नागेश शेजाळे, दिलीप कदम, राजेंद्र प्रधान, विठ्ठल देवकारे, शशिकांत राजमाने, सुभाष माने, रामचंद्र माने, शशिकांत चव्हाण, गजानन माने, संजय माने, लालासाहेब राजमाने, शिवाजी पाटील कौलवकर, धनंजय टारे, डॉक्टर नीता माने, मोहन भंडारे, PY Kumbhar, Bharat Karvekar, Sangeeta Mane, Lilavati Devkare, Vijaya Dabhade, Rajshri Chavan, Alka Rajmane, Anushree Mane, प्राध्यापक तातियाना माने, हेमलता देवमोरे, पंकज माने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र प्रधान यांनी केलं. सचिन कमलाकर यांनी आभार मानले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.